ती तिच्या पद्धतीने जगते. सकाळी उठून ती खिडकीजवळ येते. बाहेरच्या गडबडीकडे ती बघते, पण कुणी चिडले किंवा ओरडले तरी ती दुर्लक्ष करते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. तिला माहीत आहे की आयुष्यात चांगल्या गोष्टी घडाव्यात म्हणून स्वतःमध्ये थोडा बदल करायला हवा. म्हणून ती आज एक नवीन रोपटे लावते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. कामाची काळजी असली तरी तिच्या चेहऱ्यावर एक शांत हसू आहे. ती तिच्या आवडीचे गाणे गुणगुणते. सुंदर आयुष्य फुलवण्यासाठी ती काळजीमध्येही हसत राहते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. कधीकधी डोळ्यात पाणी येते, पण ती ओल्या पापण्यांना सुकवते. आरशात बघून स्वतःलाच हसते. हिरमुसल्या चेहऱ्यावर हसू खुलवते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. लोक काय म्हणतील याचा विचार ती करत नाही. तिला जे आवडते तेच ती करते. तिच्या निर्णयांवर ती ठाम असते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. मागे काय घडले, वाईट गोष्टी काय झाल्या याचा ती विचार करत नाही. ती फक्त आजचा क्षण जगते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. शेवटी काय, ती तिच्या पद्धतीने जगते. तिचे आयुष्य तिचे आहे आणि ते आनंदी बनवण्याची जबाबदारी तिचीच आहे. ती स्वतःलाच सांगते, मी आनंदी आहे.